Solapur जिल्ह्यामध्ये साधारण चौदा हजार नऊशे तेवीस एल वाय आहेत, त्याच्यामध्ये तेरा हजार चारशे सत्तर हे साधारण लाभार्थी आहेत आणि एकंदरच एक हजार एकशे बावीस कोटीचं कर्ज वाटप झालेलं आहे आणि महामंडळामधून साधारण एकशे दोन कोटीचं व्याज परतावना दिलेला आहे. आता याच्यात जर आपण पाहिलं तर काही तालुक्यांमध्ये फिगर कमी जास्त आहे. उदाहरण देतो मी की Solapur उत्तर आणि दक्षिणमध्ये थोडंसं तफावत आहे, म्हणजे दक्षिणमध्ये फक्त एकशे चौऱ्याण्णव लाभार्थी आहेत. आता याच्यामध्ये काय होतं, Solapur सिटीमध्ये वेगवेगळ्या समाजाची संख्या जास्त आहे. आता अक्कलकोटमध्ये फक्त एकशे एकवीसच लाभार्थी आहेत. त्याचं कारण काय, तर अक्कलकोटमध्ये बऱ्यापैकी नॉन मराठा समाजाची लोकं जास्त आहेत. म्हणजे काय काय ठिकाणी चांगलं पण आहे. आता काय काय ठिकाणी आम्ही बार्शीमध्ये घेऊ तर बार्शीमध्ये सोळाशे लाभार्थी भेटतात, त्याच्यानंतर आम्हाला पंढरपूरमध्ये सत्तावीसशे लाभार्थी आहेत. म्हणजे लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त असते. दुसरं असंही असतं की कधीकधी शासनाची योजना ही थकवणं आणि का ते एन पी एला जाणं हा एक मोठा भाग असतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असतो. बघा, एक योजना एक योजना दोन हजार सोळा सतराला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना लॉन्च केली. ही पहिली ऑनलाईन सेवा, ऑनलाईन योजना होती. त्याच्यामुळे किती यश मिळेल हे सांगता येत नव्हतं, लोकांपर्यंत पोचण्यामध्ये सांगता येत नव्हतं, परंतु आम्हाला जबाबदारी दिल्यानंतर साहेबांचं पाठबळ असल्यामुळे आम्ही पोचलो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांनी दहा लाखाचे पंधरा लाख केले. आता नवीन मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही लेखी नागपूरला अधिवेशनामध्ये मी पत्र दिलं होतं की आता या योजनेमध्ये अजून सक्षम करण्याकरिता आपण एक पंचवीस लाखापर्यंतचं करावं आणि तो प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. मुख्यमंत्री कधीतरी आढावा बैठक घेतील आणि त्यानंतर तो अंतिम निर्णय घेतील. Maharashtra मध्ये राष्ट्रीयकृत बँकांच्या बरोबर सहकारी बँकेने फार मोठा आता वाटा वाढलेला आहे आणि त्यांना कळतं की बारा टक्केप्रमाणे व्याज परतावा येत असेल तर ते आपण म्हटल्याप्रमाणे काही ठिकाणी बारा टक्केपेक्षा जास्त व्याजदर लावतात. परंतु सातत्याने आम्ही एक काम केलं की आम्ही ह्यांना लेखी कळवलेलं आहे आणि लेखी करून काही लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद पण दिला, परंतु जे बारा टक्केपेक्षा जास्त व्याजदर लावतात त्यांना आम्ही प्रत्यक्षात भेटून त्यांना त्या ठिकाणी कमीत कमी बारा टक्के तरी व्याजदर लावावे अशी आम्ही विनंती केलेली आहे आणि परत एकदा करू आम्ही तिथे.
लोकमंगलना बारा टक्के झाले.
खास करून लोकमंगलचा उल्लेख आमचे नेता आनंद जाधव यांनी केला की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन बारा टक्केप्रमाणे विशेष बाबमधून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला ते देतात.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.